नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला तोंडली भात कसा करतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे तीन कप तांदूळ जे मोठे असतात, जे लाँग असतात ते मी घेतले आहेत, चांगले धुवून घेतले आहेत तीन कप. आणखीन इथे दोन वाट्या तोंडली बारीक कापून घेतले आहे आणि एक अर्धी पाऊण वाटी हिरवे मटार घेतले. आणि फोडणीसाठी मी इथे तीन चार तमालपत्र, एक पाच सहा पाच सात मी इथे काळी मिरी घेतले आहेत, दोन दालचिनीचे तुकडे घेतले आहेत आणि एक चक्रीफूल घेतले आहे. आता मी इथे आणि इथे हा मिसळणीचा डबा घेतला आहे, मीठ घेतलं आहे. थोडं वरून घालण्यासाठी इथे आपल्याला हे खोबरं आणि कोथिंबीर घेतलं आहे. आता मी इथे टोप तापत ठेवलेला आहे, याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. एक दोन चमचे तेल घातले, मोठे चमचे. आता मी त्याच्यामध्ये तमालपत्र घालते, काळी मिरी घातली, चक्रीफूल घातलं आणि दालचिनी घातली. त्याच्यामध्ये मी थोडी वरून राई घालते, जिरे घालते. गॅस माझा बारीक आहे. थोडं हिंगही मी घालते. आता यामध्ये मी तोंडली घालते, हिरवे मटार घालते आणि चांगले परतून घेते. हे तेलामध्ये ना असे चांगले परतून घ्यायचे एक पाच मिनिटं. आता हे परतता परतता आपण याच्यामध्ये हळद घालूया. आता हे गल्ला हळद, लाल मसाला हे सगळं आपण आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. थोडा गरम मसालाही मी घालते, हे काळा मसाला म्हटलं तरी चालेल. आणि हे मी आता पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता यामध्ये मी हा जो तांदूळ धुतलेला आहे तो घालते. गॅस थोडा मोठा ठेवायचा आणि आता हा चांगला परतून घ्यायचा एक थोडा वेळ.
हा चांगला मिश्रण झाला की याच्यामध्ये तोपर्यंत आपण हा मीठ घालून घ्यायचा. मीठ घातल्यावर पण थोडंसं मिश्रण करून घ्यायचं. तर हे मिश्रण झाल्यावर आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं खोबरं घालायचं, थोडीशी कोथिंबीर आणि हे पण चांगली मिसळून घ्यायची. आता हे मिसळून झालेलं आहे चांगलं. आता याच्यामध्ये मी तीन कप तांदूळ घेतले होते म्हणून मी सहा कप पाणी घालून घेते. सहा कप पाणी मी इथे उकळायला ठेवले होते आधीच, ते मी आता याच्यामध्ये घालून घेते. गॅस आता माझा मोठा आहे. आता याला आपण चांगल्या तीन शिट्या काढून घेऊया, म्हणजे मग आपला भात तयार होईल. आता या कुकरच्या तीन शिट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झालेला आहे. आता आपण हा उघडून बघूया भात कसा झाला आहे ते. वा, खूप छान झालेला आहे भात. आता हा भात आपण बघूया, छान झालेला आहे भात. आता आपण हा काढून घेऊया. एका प्लेटमध्ये मी हा भात काढून घेते. तर मी यावर गार्निशिंगसाठी थोडेसे ओले खोबरे घालते, थोडीशी कोथिंबीर घालते.
ऑटो मशीन होतं का?
नाही, मी ते
आणि हा भात आता खाण्यासाठी तयार झालेला आहे.
पार्टीला देणार बाकी.
कसा वाटला माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुन्हा भेटूया आपण एखाद्या अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.